अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. तर आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कुठली संकटं असतील त्यावरती तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील मुलांसाठी, तुमच्या पतीसाठी, तुमच्या संसारासाठी, तुम्ही कोणी आजारी असेल त्याच्यासाठी, नोकरीसाठी, प्रमोशनसाठी, लग्नासाठी, सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय करू शकता. फक्त हा उपाय काय आहे, कसं करावं हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे बऱ्याचशा जणांनी ऐकलेलं आहे आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या थ्रू आपण कुठलीही गोष्ट अचीव करू शकतो. फक्त ती करण्याची एक योग्य पद्धत असते आणि आपल्याला तसं संयम आणि विश्वास ठेवून ती गोष्ट करायची असते. जेवढी सकारात्मक आपल्या उपायामध्ये असेल तेवढी ती गोष्ट आपल्याला लवकर मिळते. त्यामुळे चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. आपल्याला जी काही आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी हा उपाय करणार आहोत तो उपाय आपल्याला इतका सकारात्मकतेने, इतका पॉझिटिव्ह राहून करायचा आहे ना की आपण जे काही लिहिणार आहोत किंवा आपण जे काही विचार करणार आहोत त्याच्यामध्ये एकही शब्द, एकही वाक्य हे नकारात्मक नसलं पाहिजे, प्रश्नार्थी नसलं पाहिजे. म्हणजे माझं हे काम होईल का असा प्रश्नसुद्धा त्याच्यात उद्भवला नाही पाहिजे. आपलं काम झालंय या गोष्टीने आपल्याला ती गोष्ट अट्रॅक्ट करायची असते. त्यामुळे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सगळ्यात महत्त्वाचा हा नियम आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट, समजा आता माझं लग्न झालं आहे, मला नोकरी मिळाली आहे, भले तुम्हाला नोकरी मिळाली नाही आहे पण तुम्हाला सकारात्मकता तेवढी ठेवायची आहे की मला नोकरी मिळालेली आहे. अशा प्रकारे लॉ ऑफ अट्रॅक्शन केलं जातं. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे नियम तुम्हाला काहीही नाही आहेत ना, तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मासिक पाळी असो, सुतक असो, तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी तुम्हाला कसलीही पूजा करायची नाही आहे. म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये किती जास्त सकारात्मकता असेल एवढंच फक्त याच्यासाठी मॅटर करतं. आता लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी तुम्हाला सगळ्यात आधी एक पेपर लागणार आहे. तुम्ही आपली जी नोटबुक असते त्याचा तुम्ही एक पेपर घ्या आणि पेन घ्यायचा आहे. या पेपरवरती तुम्हाला तुमची जी कुठली इच्छा आहे की जी तुम्हाला पूर्ण करायची आहे ती लिहून घ्यायची आहे. आणि ती इच्छा तुम्हाला कशी लिहायची आहे तर त्या इच्छेमध्ये सुद्धा खूप सकारात्मकता असली पाहिजे. ते लिहित असताना सुद्धा मनातून तुम्हाला तसं फील झालं पाहिजे की माझी ती इच्छा पूर्ण झाली आहे. समजा तुम्हाला नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन झालेलं आहे असं तुम्हाला हवं असेल किंवा तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल तर तुम्ही त्या कागदावर लिहिताना असं लिहायचं आहे की माझं नोकरीमध्ये प्रमोशन झालेलं आहे.
म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला ते सेंटेन्स लिहायचं आहे. जास्त लांबलचक कविता आपल्याला लिहायची नाही आहे, अगदी थोडक्यामध्ये पण पूर्ण आपलं त्याच्यामध्ये उत्तर असेल अशा पद्धतीने. म्हणजे काय की माझं नोकरीमध्ये प्रमोशन झालेलं आहे, भले तुमचं आत्ता प्रमोशन झालं नाही आहे पण तुम्हाला तेवढी सकारात्मकता त्या वाक्यामध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते लिहायचं आहे आणि लिहून झाल्यानंतर खाली तुम्हाला thank you universe किंवा धन्यवाद ब्रह्मांड अशा पद्धतीने ते लिहायचं आहे. म्हणजे वरती तुमची इच्छा, खाली तुम्हाला युनिवर्सला thank you लिहायचं आहे किंवा तुम्ही धन्यवाद ब्रह्मांड असं सुद्धा लिहू शकता. ही गोष्ट, हा उपाय तुम्हाला हे वर्ष संपण्याआधीच करायचा आहे. सध्या 2024 हे वर्ष चालू आहे आणि 2024ची टोटल होते 8. त्यामुळे 8 या संख्येचा आपल्याला खूप जास्त फायदा करून घ्यायचा आहे. जेवढं जास्त आपल्याला अट्रॅक्ट करता येईल तेवढं आणि जेवढा जास्त उपयोग करता येईल तेवढा 8 या नंबरचा उपयोग आपल्याला करायचा आहे आणि आपल्या प्रत्येक इच्छा लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या थ्रू मॅनिफेस्ट करायच्या आहेत. त्यामुळे हे वर्ष संपण्याआधी तुम्ही हा उपाय नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. हा उपाय कोणीही करू शकतं, कुठल्याही इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. दुसरी गोष्ट, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त लाल कलर आणि काळ्या कलरचा पेन वापरायचा नाहीये, इतर तुम्ही कुठलाही यूज करू शकता. हा उपाय तुम्ही जेव्हा बेडवरती रात्री झोपायला जाणार आहे त्याच्या पूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक पेज घेऊन त्या पेजवरती तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा आधी लिहायची आहे. खाली thank you universe किंवा धन्यवाद ब्रह्मांड असं लिहायचं आहे आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला तुम्हाला 888 म्हणजे 3 वेळा 8 हा जो अंक आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. म्हणजे एका साईडला तुमची इच्छा आणि धन्यवाद ब्रह्मांड आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला तुम्हाला 3 वेळा 8 हा अंक शेजारी काढायचा आहे. हा उपाय तुम्ही कधीही म्हणजे कोणत्याही दिवशी करू शकता. फक्त रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि दिवसभरामध्ये तुम्ही त्या कागदावरती जे काही लिहिलंय ना ते 50 ते 100 वेळा तुम्हाला जसं जमेल ना, जसं आपण नामस्मरण कसं कंटिन्यू करत राहतो तसं तुम्हाला ती इच्छा तुमच्या मनामध्ये फक्त एक प्रकारे व्हिज्युअलाइज करायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये ही गोष्ट झाली आहे, मला नोकरी मिळाली आहे, माझं लग्न झालं आहे, मी माझ्या पतीसोबत खूप खुश आहे, मला नोकरी मिळाली आहे, मला जसं हवं होतं तसं पॅकेज मिळालं आहे, माझ्या मनासारखी मला नोकरी मिळाली आहे. अशा प्रकारे फक्त व्हिज्युअलाइज तुम्हाला दिवसभरामध्ये जेवढं करता येईल तेवढं करायचं आहे. त्यानंतर हा जो कागद आहे जेव्हा तुमचे लिहून होईल तेव्हा हा कागद उजव्या हातामध्ये धरा, त्यावरती डावा हात ठेवा. परत एकदा तुमची जी काही इच्छा आहे ती अगदी कळकळीने तळमळीने युनिवर्सला बोलून दाखवायची आहे आणि त्या चिठ्ठीची तुम्ही घडी घालून तुमच्या उशीखाली तुम्हाला रात्रीची झोपताना ठेवायची आहे. तुम्हाला हा उपाय 8 दिवस करून ठेवायचा आहे. म्हणजे आज तुम्ही हा उपाय केलाय, उद्या संध्याकाळी रात्री झोपण्यापूर्वी ती चिठ्ठी तुम्हाला उशीतून बाहेर काढायची आहे. परत त्याच्यावरती तुम्हाला 888 असं लिहायचं आहे. म्हणजे आपण पहिल्या दिवशी जसं 888 लिहिलं तसं दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला 888 लिहायचं आहे.
ती इच्छा हातामध्ये कागद घेऊन परत एकदा व्हिज्युअलाइज करायची आहे आणि परत त्याची घडी घालून किंवा तसाच तो कागद उशीमध्ये ठेवून तुम्हाला झोपायचा आहे. परत तिसऱ्या दिवशी तुम्हाला असंच करायचं आहे. म्हणजे तुम्हाला फक्त काय करायचं आहे की रात्री झोपण्यापूर्वी तो कागद बाहेर काढायचा आहे, त्याच्यावरती 888 असं लिहायचं आहे, तुमची इच्छा व्हिज्युअलाइज करायची आहे की ती पूर्ण झाली आहे अशी सकारात्मकता तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायची आहे, युनिव्हर्सला धन्यवाद द्यायचा आहे आणि ती चिठ्ठी परत त्या उशीच्या कव्हरमध्ये ठेवून तुम्हाला त्याच्यावरती झोपायचं आहे. हा उपाय तुम्हाला 8 दिवस करायचा आहे. 8 दिवस पूर्ण झाल्यानंतर 9व्या दिवशी तुम्हाला असं फील करायचं आहे की ही इच्छा माझी पूर्ण झाली. भलेही तुमची ती इच्छा पूर्ण हो न हो, झाली असेल तर अतिशय उत्तम, नसेल झाली तरीसुद्धा तुम्हाला ते इतकं व्हिज्युअलाइज करायचं आहे की खरंच universe thank you so much की तुमच्यामुळे माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे असं तुम्हाला बोलायचं आहे. म्हणजे जेवढी सकारात्मकता आणि जेवढी ती इच्छा आपली पूर्ण झाली आहे एवढ्या तुम्हाला श्रद्धेने ती गोष्ट बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर हा जो कागद आहे तुम्ही दिव्यावरती मेणबत्तीवरती जाळून टाकायचा आहे. त्याचप्रमाणे या कागदावरती तुम्ही जी इच्छा लिहिणार आहे ती एकच इच्छा असली पाहिजे. एकाच इच्छेसाठी तुम्ही सगळ्यात आधी उपाय करा, 8 दिवस करा, 9व्या दिवशी तुमची ती इच्छा पूर्ण होईल. किंवा मग तुम्हाला जर असं वाटलं की आपल्या 8 दिवसात इच्छा नाही पूर्ण झाली तर परत तुम्ही 8 दिवस हा उपाय करा. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करणं सोडून द्यायचा आहे. मग तुम्ही दुसऱ्या इच्छेसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. आणि 9व्या दिवशी तुम्ही जेव्हा हा कागद जाळणार आहात तेव्हा त्याची जी राख होते ती राख दोन्ही हातामध्ये घेऊन तुम्ही बाहेर गॅलरीमध्ये जा, घराच्या बाहेर जा आणि वरती युनिव्हर्सकडे म्हणजे आकाशाकडे पाहत ती जी राख आहे ती तुम्हाला फुंकर मारायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अतिशय प्रभावी आणि सोपा, कसलाही खर्च न करता हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला थोडेसे एक्झाम्पल देते. म्हणजे तुम्हाला समजा की तुमचं लग्न, तुम्हाला लग्नासाठी हा उपाय करायचा असेल तर तुम्ही त्याच्यावरती लिहू शकता की माझं लग्न झालेलं आहे आणि माझा पती खूप छान आहे, म्हणजे अगदी जसा मी स्वप्नात पाहिला होता तसा माझा पती आहे आणि आमचा खूप छान संसार चालू आहे असं तुम्ही लिहू शकता. किंवा माझं लग्न झालेलं आहे आणि मला खूप छान जीवनसाथी मिळालेली आहे, आमचा सुखाचा संसार चालू आहे, thank you universe अशा पद्धतीने. मला नोकरी मिळालेली आहे आणि मला हवं तसं पॅकेज मिळालेलं आहे, त्यामुळे मी नोकरीमध्ये खूप खुश आहे, thank you universe. किंवा माझ्या मुलाला जसं कॉलेज हवं होतं, जिथे ॲडमिशन हवं होतं तिथे ॲडमिशनही मिळाले आणि त्याची खूप छान ग्रोथ होत आहे, तोही खूप खुश आहे, thank you universe. माझ्या पतीचा जो आजार होता तो निघून गेलेला आहे आणि ते आता खूप हेल्दी आहे, thank you universe. म्हणजे हा उपाय तुम्ही कोणासाठीही करू शकता, फक्त त्या व्यक्तीविषयी तुम्ही लिहायचा आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही दिवशी करा, 8 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि 9व्या दिवशी तुम्हाला ते बर्न करून त्याच्या ज्या ॲशेस आहेत त्या तुम्हाला हवेत उडवायच्या आहेत. तर लॉ ऑफ अट्रॅक्शनची ही अतिशय सोपी पद्धत आहे, पण तुम्ही करून पहा, खूप खूप अनुभव येतात लोकांना. म्हणजे ज्या व्यक्ती अगदी श्रद्धेने आणि संयम ठेवून सकारात्मकतेने जेवढं जास्त तुम्ही ती गोष्ट झाली आहे असं तुम्ही जेव्हा त्या गोष्टीमध्ये, त्या इच्छेमध्ये तुमचा जीव ओतून तुम्ही तळमळीने ती गोष्ट करताना तेव्हा ती गोष्ट तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा छोटासा उपाय तुम्ही सर्वांनी करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.